हे बघा लाडू. <laughs>
<laughs>
आणि कसे झालेत रेणू?
लय भारी दिसतात.
आई तुला कसे वाटले?
वास पण मस्त येतोय बनवल्यापासून.
वास वास पण मस्त येतोय. आणि हे बघा आम्ही तिघेनी पण वल्ले ना रेणू पटापट.
पटापट.
हॅलो नमस्कार, कसे आहेत तुम्ही? तर काल पण तुम्ही माझा ब्लॉग बघितला असाल शिंपल्यांचा, तर मी आज पण व्हिडिओ बनवणार आहे, ते पण तुमच्यासाठी स्पेशल घेऊन येते लाडू बेसनचे. तर आमच्या घरात ना बेसनचे लाडू माझ्या हातचे सर्वांना खूप आवडतात आणि ती आता ती रेसिपी आहे ना मी तुमच्यासोबत पण नक्की शेअर करणार आहे. कारण की मी असं म्हणजे महिन्यातून आमचे लाडू होत असतात ना कुठले कुठले, कारण की लाडू बोललं ना तर आमच्या घरात सर्वांनाच आवडतात.
हा.
आता काही जण करत असतील दिवाळीला बेसनचे लाडू, आम्ही आता एरवी पण खायला करतो नाही ना.
हा.
मला डिंकाचे लाडू पण खूप आवडतात आणि मेथीचे लाडू पण आवडतात, तसे बेसनचे लाडू पण आता मी करणार, ते पण तर जाम आवडतात. काय बोलते रेणू?
मेथीचे लाडू आवडतात.
मला मेथीचे लाडू आवडतात, पण त्यात ना कमी मेथी पाहिजे हा, जास्त मेथी नाही, पण आवडतात. तिथं अजिबातच नाही खात, पण मी खाते. तर आता मी तुमच्यासोबत ना बेसनच्या लाडूची रेसिपी शे शेअर करणार आहे, तर तुम्ही नक्की सांगा कशी वाटली ती, नाही नो?
हा.
कारण की घरात तर सगळ्यांनाच आवडतात, आता तुम्हाला कसे वाटतात ते मला सांगा कमेंट करून. आणि कालचा आपला ब्लॉग आला आहे, नक्की ते जाऊन बघा माझ्या यूट्यूब चॅनलवर Sunita sutar म्हणून. तर चला रेसिपीला सुरुवात करूया नो.
हा.
हे बघा मी कढई तापत ठेवले आणि एक किलो डाळ आहे चण्याची. आता ही मस्त भाजून घ्यायची पहिला, बारीक गॅसवर भाजून घ्या. बारीक म्हणजे थोडा मीडियमच ठेवा. फास्ट गॅस ठेवला ना तुम्ही तर मग अशी सतरा वेळेला खालती मारायला लागेल ना, तर खाली लागल ती डाल.
हम्म आणि करपल.
काय बोलते?
हा.
हे बघा मी काजू बदाम पण घेतलाय आणि वेलची घेतली. आता ही वेलचीची पूड करायची आहे मला, पण आता एकदा पिठी साखर वाटायला घेतली का तेव्हाच करणार एकदाच. आणि हा गावठी तूप आहे, हा बघा गावठी तूप आहे हा, त्यातच करणार मी. <laughs> तर चला आता पटापट करून घेऊया आपण, डाळ भाजून घेऊया आधी. पिठी साखर पण करायला लागेल ना आपल्याला.
हा.
आता पिठी साखर तुमच्या म्हणजे ह्याच्या जे आपल्याला किती गोड लागतं हे तुमच्या चवीनुसार टाका, बरोबर ना?
हा.
कारण की त्याला त्याला क त्याला कमी गोड आवडतात, काही काहींना जास्त गोड आवडतात, असं आहे.
आपल्याला गोडच आवडत.
आपल्याला गोडच आवडतात.
डाळ भाजली ना काय डाळीला ना चव वेगळीच लागते पण ना.
हम्म हम्म
आता काही लोक कशी डायरेक्ट पीठ आणतात आणि भाजतात ना, डायरेक्ट चक्कीत दळायला देतात.
हम्म.
आणि आणि आपण कसं डाळ भाजून पीठ करणार आणि मग त्याचे लाडू वरणार ना, मग त्याला चव जास्त भारी लागतं. आता तसं बघायला गेलं तर पीठ आहे आमच्याकडे, पण नको आहे तो डाळ थोडी आपण भाजलेली आहे ती. असा <laughs> कालची पण रेसिपी मस्त वाटली ना नो, खावायला तर लय मजा आली रातची ना.
हा
ना कसं वाटला?
हा.
तू तर खातच नाही, ती तर शिंपल्या खातच नाही, तिने तर फक्त ग्रेव्ही ग्रेव्हीच खाली ना अँथनी.
मस्त. हम्म
मी नाही आणि आईने जाम भारी खाल्ली काय पण बोल.
हम्म.
मी फास्टच गॅस ठेवलाय, बारीक नाही केला, कारण की काल ते मारतच आहे ना.
आता आणि सुरुवातच आहे ना, तापले नाही एवढे.
हा एवढं नाही करपणार, फक्त खाली लागते ना का ती. आपली कढई मेन ना जाड पाहिजे, मग नाही लागत.
हम्म.
आता मी म्हणून त्यासाठी कढई जाड घेतली, आपल्या टोपात लगेच लागते. डाळ भाजून झाली, असं झाली पाहिजे ना.
हा
पंचवीस वीस मिनिटं लागतात तरी डाळ भाजायला.
हा
आता ही थोडी थंडी करायची, गॅस बंद करते मी, थोडा दुसऱ्या ह्याच्यात काढून घेते आणि थंड करायचं आणि मग दळायला द्यायचं ना.
हा.
आता मी हे थंड करते आणि दळायला काय नको, टाइमपास होत होते मिक्सरला.
घरात मिक्सरला पण लावू शकतो ना ही डाळ, पण टाइम. हा
दळायला दिला तर लगेच पाच मिनिटात लोक देतात.
हा
माझं दळायला दिला का लगेच हाणते आणि मग दाखवते तुम्हाला, कारण की आता परत आपल्याला पीठ भाजायचंय दळून आणल्यावर.
हा हा.
हा चला, ती बघा डाळ थंड करायला आणली मी आता ही नो.
हम्म.
मस्त भाजले ना नो, वास तर जाम भारी येते डाळीला.
हा
हा डाळी भाजली का डाळीला वासच वेगळा येतो ना नो, जाम भारी वास येतो.
हा
आता ही जरा थंड झाली का लगेच दळायला देणार, कारण की खाल्यावर ना लगेच कुरकुरीत लागते डाळ. ही बघा <laughs> ना लय भारी लागतं.
हा
काही थंड करून आणतो देते दलाला मस्त, मग लगेच संध्याकाळी लाडू खायचं. काय नो काय बोलतो, चला मग.
हा
हे बघा
हम्म.
दळून आणला पण लगेच नाही नो.
हा
आता हे जरा ह्यात टाकूया आपण, जरा भाजून घेऊया. बारीक गॅसवर भाजायचा यो, नंतर लगेच करपेल. वेगळाच दिसतो ना कलर.
हा. थोडा
हम्म
ब्राऊन.
अर्धा अर्धा भाजून घेते.
नाही एकदाच सगळा अर्धा अर्धा कोण भाजून जरासा ठेवला आऊसा,
का ग?
आऊसाच ठेवलाय का?
का ग?
हा कढईन तवर झाला पण पाहिजे ना, नंतर कवा तरी बघू.
नंतर भाज.
आता हे बारीक गॅसवर करायचं. आता हे फास्ट गॅसवर भाजून नाही जमणार आपल्याला, खाली लागल लगेच.
हम्म.
आता मी हा भाजून घेते आणि मग नंतर आपल्या घरातलं तूप टाकणार ना.
हम्म.
बघा दहा पंधरा मिनटं भाजले ना का आता लगेच हा ना तूप टाकून घेते मी. घरात नाही गेलेला हा, विकतच आणलेला आहे पण गावठी.
गावठी.
मी हा पिठात का टाकते माहिती का वरनं, कारण की अंदाज येतो ना किती पाहिजे आपल्याला तूप.
मग काही कसे करतात?
काही कसे आधी तूप तापवत असतील आणि मग नंतर वरनं हे पीठ टाकत असतील. हे लगेच नाही, आता आपल्याला लगेच असं वाटेल नाही कमी पडलाय, पण नीट कालती मारायची आणि मग आपल्याला अंदाज येतो, हळूहळू समजतं आपल्याला अजून किती तूप पाहिजे काय पाहिजे. म्हणून एकदाच नाही बसके असं वतून टाकायचं
हम्म. असे गठ्ठे ना होत.
ना, म्हणून सांगते हळूहळू टाकत जायचं तूप, एकदाच नाही टाकायचं.
हम्म.
साखर टाकलं का मग अजून मस्त वाटतं, पण साखर आता नाही टाकणार ना मी पिठी साखर, आता नाही टाकायची पिठी साखर, अजून टाइम आहे.
पिठी साखर.
आता बघा कमी वाटला ना मग परत टाकायचा असं. आता अजून तूप टाकायची गरज आहे ना.
हम्म.
बघा आता कालती मारून घेते, तो आपण साकतोय ना ग, तो वजन वजन होत जातो.
हम्म.
तो पटक्यान सांडलाय बघ किती मी. बस झाला आता ना एवढा तूप.
हम्म.
हे बघा मस्त झाला ना.
हा.
आता जरा दोन तीन मिनिटं असा शिजवायचा आणि मग खाली घ्यायचा आणि मग पिठी साखर टाकायची त्याच्यात.
वास किती मस्त सुटलाय.
हा भारी येते ना बघ.
वास भारी येतोय.
आता इकडेच ना पिठी साखर टाकायची, खाली घेऊन पिठी साखर टाकायची. हे बघा एक दोन मिनिटं झालं, गॅस बंद केला.
हम्म.
आता तिकडे चाललो घेऊन, थांब बंद कर, मी तयार होते. पिठी साखर टाकते, जेवढे आपल्याला गोड पाहिजे तेवढीच घ्या, बरोबर ना.
हा.
पहिला ही कालती मारून घ्या, जेवढी लागेल तेवढीच घ्या.
हा महिन्याला सुद्धा वेलची टाकून घेते ना, म्हणजे वेलची पावडर आहे ती पण टाकून घेतली. आता सगळा एक एकत्र करून घेऊया आणि मग लाडू जरा थंड होऊ दे, मग लाडू बनायला घेऊया. तुम्ही पण नक्की ट्राय करा घरी आणि लाडू खायला या. <laughs>
हं.
आणि माझी रेसिपी कशी झाली ती नक्की मला कमेंट करून सांगा. काय बरोबर नाही?
हा,
हे बघा वलायला घेतला, गोळ करायला घेतला. <laughs>
एवढा मोठा तर खपणार नाही.
मग एकच खायला तर टेन्शन नाही. काय रेणू
<chuckles>
बघा लाडू, बापरे बाप.
<chuckles>
आधी एक करून बघितला होते का, बरोबर बरोबर झाला ना.
हा
थोडं अजून थंड केलं ना तर अजून मस्त होईल ना.
हा, मग ते गोल शेप येईल.
हा आता गरम आहे म्हणून पण तरी मी वलून घेते.
आता गरम आहे ना. कसं एकदम मऊ आहे, मग ते खाली बसत.
हा हे बदाम हे बघा. <laughs> तेव्हा असं सुकला ना, तेव्हा असं सुकला पाहिजे. सुकल तो, पण तेवढा धीर नाही ना मला.
हम्म. थांब ना जरा, सुकू दे.
हा नको आता पटापट लाडू सगळं वलून घेते आणि मग तुम्हाला परत दाखवते ना.
हा.
हे बघा लाडू. <laughs>
<chuckles>
आणि कसे झालेत रेणू?
लय भारी दिसतात.
आई तुला कसे वाटले?
वास पण मस्त येतोय बनवल्यापासून.
वास वास पण मस्त येतोय. आणि हे बघा आम्ही तिघेनी पण वल्ल ना रेणू पटापट.
पटापट.
आणि
एवढे झाले, ह्याला लावायचं.
त्याला लावायचा तसं हे दाखवते बरं. कसे वाटली रेसिपी माझी नक्की मला कमेंट करून सांगा. आता मी खाऊन पण बघते जरासा. हे लाडू घेते तर त्याला तोडून चांगलं वाटते तो. एक नंबर झाले. पण बेसनचा लाडू कसा आहे चिटकतच ना, आपण किती पण बोललो तरी, पण जाम भारी झाले.
हम्म.
हे बघा किती वाजता झाली माहिती का, पाच वाजता झाली ना
हा.
तर व्हिडिओ आता आता मी इथे संपवते. व्हिडिओ कसा वाटला काय वाटला नक्की मला कमेंट करून सांगा. आणि माझी रेसिपी कशी वाटली ते पण मला नक्की कमेंट करून सांगा. आणि तुम्ही सर्वांनी लाडू खायला या. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बाय, भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या.